धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
अंतुनाथ सरोवरावर शुद्धतेचे साकडे.
पत्नी कशी असावी? पत्नी कशी असावी तर पतीला साथ देणारी असावी, माता रमाईसारखी असावी. स्वतः फाटकं लुगडं घालून विदेशामध्ये स्वतःच्या नवऱ्याला आपल्या अर्ध्या पोटी राहून फाटकं लुगडं घालून आपल्या नवऱ्याला पैसे देणारी असावी. आपल्या नवऱ्याला कितीही कष्टामध्ये कितीही कठीण असताना साथ देणारी असावी, अशी माता रमाई आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनाकार यांच्यावर एक सुंदर गीत आम्ही सादर करणार आहोत.
शकत, पण तरी मी एक छोटासा प्रयत्न करतो. ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, दीनदुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला, कोटी कोटी अभिवादन त्या महामानवाला.
काखेत लेकरू हातात झाड डोईवर शनाची पाटी, कपडा न लत्ता रे घरगट भत्ता, फजिती होती माय मोठी. मया भीमान मया बापान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. माया भीमान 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 भीमान माय सोन्यानं भरली ओटी. झोपडीले होत माय मुडकी ताटी, पाटक्या लुगड्याले होत माय सतरा गाठी. मुडक्या झोपडीले होत माय मुडकी ताटी, पाटक्या लुगड्याले होत माय सतरा गाठी. अरे पोरग झालं साहेबांनी सुना झालं साहेबनी, सांगतात ज्ञानाच्या गोष्टी. पोरग झालं साहेबांनी सुना झालं साहेबनी, सांगतात ज्ञानाच्या गोष्टी.
मया भीमान मया बापान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. मया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. मया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी.
नांदण नांदण होत रमाच नांदण, आज नांदण नांदण होत रमाच नांदण. भीमाच्या संसारी जस टिपूर चांदण.
भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण.
धन्यास तांबूल खातिरी पार पाडी कर्तव्य सारी. धन्यास तांबूल खातिरी पार पाडी कर्तव्य सारी. पाणी श्रमान शेंदण आस रमाच नांदण. पाणी श्रमान शेंदण आस रमाच नांदण.
भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण.
मला बाई राती सपान पडलं भारत रत्न भीमाचं. मला बाई राती सपान पडलं भारत रत्न भीमाचं. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात.
संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात.
जणू काय इंग्लंड जर्मनचा राजा, जणू काय इंग्लंड जर्मनचा राजा, तसाच भीमराव दिसतोय माझा.
तसाच भीमराव दिसतोय माझा, तसाच भीमराव दिसतोय माझा.
जणू काय इंग्लंड जर्मनचा राजा, जणू काय इंग्लंड जर्मनचा राजा, तसाच भीमराव दिसतोय माझा.
तसाच भीमराव दिसतोय माझा, तसाच भीमराव दिसतोय माझा.
पायात बूट हाय, डोक्यावर हॅट हाय, पायात बूट हाय, डोक्यावर हॅट हाय, युरोपियन दिसतोय सुटात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात.
संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात.
रथाच्या भवती जमलाय तांडा, रथाच्या भवती जमलाय तांडा, रथाला लावलाय निळाच झेंडा.
रथाला लावलाय निळाच झेंडा, रथाला लावलाय निळाच झेंडा.
रथाच्या भवती जमलाय तांडा, रथाच्या भवती जमलाय तांडा, रथाला लावलाय निळाच झेंडा.
रथाला लावलाय निळाच झेंडा, रथाला लावलाय निळाच झेंडा.
निळ निळ लोक हाय, त्यात भीम एक हाय. निळ निळ लोक हाय, त्यात भीम एक हाय, कोठ्यामध्ये गणगोतात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात.
संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात.
एक महत्त्वाची माहिती देऊ इच्छितो. नवीन लग्न होणाऱ्या किंवा लग्न झालेल्या नवरा बायकोने आयुष्यात एकदा तरी करायलाच पाहिजे असा कोर्स म्हणजे शुभमंगल पूर्वी सावधान. हा कोर्स प्रत्येकाने करायलाच पाहिजे. पंधराशे रुपयाचा हा कोर्स फक्त तीनशे रुपयामध्ये मिळणार आहे. आणि संकेतस्थळावर गेल्यावर आपण F U S H M एक दोन नऊ हा कुपन कोड वापरला तर आपल्याला दहा टक्के डिस्काउंट मिळेल. त्याचसोबत आदर्श वाचन कसे करावे यासाठी फक्त नव्याण्णव रुपयामध्ये कोर्स आहे. तिथेही आपण हाच कोड टाकल्यास आपल्याला दहा टक्के सूट मिळेल. आपल्याला गुगलवर जाऊन वेबसाईटचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर वर थोडं स्क्रोल केल्याच्यानंतर हे आपल्याला दोन्ही कोर्स दिसतील. या कोर्सवर गेल्याच्यानंतर एनरोल करताना आपली डिटेल भरताना हा कोड आपण भरायचा, त्यानंतर आपल्याला सूट मिळेल. या कोर्सची लिंक आणि कोर्सबद्दल डिटेल मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेलं आहे, आपण ते पाहू शकता.